चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत. यामध्ये भाग्यश्री विवेक वाडेकर यांनी अपक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून 2 उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तर काँग्रेसकडून संगीता आनंद गायकवाड, भाजपकडून चौधरी हर्षला घनश्याम, अपक्ष अनिता अनिकेत गोरे आणि शिंदे सेनेकडून मनीषा गोरे यांचे अर्ज दाखल झालेत. दरम्यान चाकण पालिका निवडणुकीत अनेकांनी पक्ष आणि अपक्ष असे 2 अर्ज दाखल केल्याची बाब समोर आली आहे. दरम्यान चाकण पालिकेत एबी फॉर्म प्राप्त झालेले प्रभाग निहाय उमेदवार पुढील प्रमाणे आहेत.